महायुती सरकारमधील मंत्र्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे महायुती सरकारमधील मंत्र्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे जनआक्रोश आंदोलन. पत्ते खेळणारा मंत्री, वेटरला मारणारा बॉक्सर मंत्री यांची वेशभूषा करून केले प्रतिकात्मक आंदोलन. महायुती सरकारमधील बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांच्या हकालपट्टीच्या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली डोंबिवली पूर्वेत जनआक्रोश आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात या आंदोलनात बनियान आणि लुंगीवर बॉक्सिंग खेळत तसेच भर रस्त्यात पत्ते खेळत महायुती सरकार विरोधात आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या या मंत्र्यांविरोधात कारवाई करा, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन करू अन्यथा आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी ठाकरे गटाचे जिल्हा ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्याकडून देण्यात आला. तर के डी एम सीने पंधरा ऑगस्ट रोजी केलेल्या चिकन मटण विक्री बंदीवर जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी देखील टीका केली आहे. ही कोणाच्या सुपीक डोक्यातील कल्पना आहे आपल्याला माहीत नाही, पण कोणी काय खावं, कोणी काय करावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक स्वातंत्र्याचा प्रश्न आहे. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी लोकांचे स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा कोणालाही अधिकार नाही. आयुक्तांनी हा निर्णय मागे घेऊन प्रत्येकाचं वैयक्तिक स्वातंत्र्य त्याला जगू देण्याची मागणी दीपक म्हात्रे यांनी केली आहे. यावेळी डोंबिवली पूर्व, डोंबिवली पश्चिम, कल्याण ग्रामीण येथील माजी महा येथील माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध अशी चड्डी बनियान गँग जी आहे, हे वाचाळ मंत्री ज्यांनी जनतेचे कुठलेही प्रश्न कधीही लावून धरले नाही, फक्त स्वतःची पोळी भाजण्यासाठी झालेले मंत्री, स्वार्थासाठी झालेले मंत्र्यांच्या विरोधात आज उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं महाराष्ट्रभरामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात आलं. त्याच अनुषंगाने आज डोंबिवलीमध्ये देखील या जे लोक आहेत यांच्या विरोधात एक तीव्र आंदोलन आपण छेडलं होतं. आणि ही जी लोक आहेत ज्यांनी महाराष्ट्राची गरिमा आज रसातळाला घालवलेली आहे, अशा मंत्र्यांचा लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यावा, नाहीतर याच्यापेक्षा तीव्र पडसाद महाराष्ट्रभरामध्ये उमटतील असा माझा सरकारला इशारा आहे.
अभिनव गोयल जे आहेत, त्यांनी एक निर्णय घेतलेला पंधरा ऑगस्टला जे.
तर एवढंच म्हणणं आहे की ही कोणाच्या सुपीक डोक्यातली कल्पना आहे मला माहीत नाही. कोणाचं कोणी काय खावं, कोणी काय करावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक स्वातंत्र्याचा विषय आहे आणि स्वातंत्र्य दिवसाच्या दिवशी लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा अधिकार कोणालाही नाही. माझी आयुक्तांना विनंती राहील की त्यांनी हे जे आज त्यांनी जो जी आर काढलेला आहे तो परत घ्यावा आणि प्रत्येकाचं वैयक्तिक स्वातंत्र्य त्याला जगून द्यावं.